जालना जिल्ह्यात वीज कोसळून तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. जालन्यात दुपारी शेतात काम करणाऱ्या एका तरुण शेतकऱ्याचा अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना जालना तालुक्यातील भाटेपूर येथे घडली. विठ्ठल गंगाधर कावले वय 24 वर्षे असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. भाटेपूर येथील शेतकरी विठ्ठल कावले हा शेतात मान्सूनपूर्व काम करत असताना दुपारी विजेच्या गडगडासह वादळी वाऱ्यासह जोराचा पाऊस सुरू झाला. त्याचवेळी अंगावर वीज कोसळून विठ्ठल कावले या शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. गावकऱ्यांनी त्याला तात्काळ जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असताना डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले.